सामाजिक कार्याची ओढ, आवड आणि तळमळ मनात ठेवून राजकीय धुरंधरांचा ध्येयवादी आदर्शवाद सोबतीला घेऊन समाजोन्नतीचे स्वप्न साकार करण्याच्या दृष्टीनं आपली वाटचाल कायम ठेवणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा युवा कार्यकर्ता Bhupendra More आपल्या कार्यावर निस्सीमपणे ठाम राहून समाजातील विविध घटकांना मदतीचा आधार देऊन वेगवेगळे पर्याय आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न सातत्यानं करत Bhupendra More यांनी आपल्या कार्याचा ठसा जनमानसात वेगळेपणानं आणि आपलेपणानं उमटवला आहे.
सर्वत्र नुसत्या बिल्डिंग झालेल्या आहेत, कॉन्क्रीटचं जंगल उभं राहिलेलं आहे, कुठे क्रीडांगण नाही, प्लेग्राऊंड नाही, रस्ते व्यवस्थित नाही आहेत, शौचालय महिलांसाठी पुरुषांसाठी नाही आहेत, कुठल्याच अशा मूलभूत सुविधा अजून पूर्ण झालेल्या नाही आहेत. ह्या दृष्टीने आम्हाला काम करायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये महिलांसाठी आम्हाला काम करायचं आहे, तरुणांसाठी नवीन रोजगारांच्या संध्या उपलब्ध करून द्यायच्यात. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये आम्हाला अजून सक्रिय काम करायचं आहे. त्या दृष्टीने आता हळूहळू पाऊल टाकतो आहे.
करोना काळातील महासंकटातही जिद्दीनं आणि सामाजिक ऋणाच्या भावनेनं Bhupendra More यांनी गरजवंतांना विविध प्रकारे मदत केली. लॉकडाऊनच्या सर्वव्यापी आदेशानं अडचणीत सापडलेल्या गरजूंना अन्नधान्य वाटप, तयार पदार्थांच्या पॅकेटचं वाटप, जीवनावश्यक मूल्यांची काटेकोरपणे अंमलबजावणी करत त्यांनी आपलेपणाचा वसा कायम राखला.
आता ह्या कोरोनाच्या पूर्ण एक वर्षाच्या परिस्थितीमध्ये अंदाजे जवळपास 68 ते 69 लाख रुपये दवाखान्याची जी बिलं आहेत ती आम्ही माफ केलेली आहेत. 1,500 ते 2,000 लोकांपर्यंत आम्ही अन्नधान्याचे किट, भाजी संपूर्ण पुण्यामध्ये कोरोना हा कंट्रोलमध्ये येत असताना देखील आमच्या नऱ्हेसारख्या गावामध्ये तो तितकासा फायदेशीर ठरत नव्हता. म्हणून आम्ही एक नवीन पाऊल उचललं आणि आम्ही संपूर्ण नऱ्ह्यामधील जे काही दुकानदार आहेत त्यांच्या अँटीजेन टेस्ट चालू केल्या. त्याच्यामध्ये 4 लोक हे पॉझिटिव्ह सापडले. त्यांना पुढच्या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही पाचारण केलं, पण त्यांच्यामुळे होणारा नागरिकांचा धोका हा आम्ही बऱ्यापैकी टाळला आणि आम्हाला असं वाटतं की आम्ही बऱ्यापैकी याच्यामध्ये यशस्वी झालो आहे.
दुष्काळग्रस्तांसाठी मदत अभियान राबवून अन्नधान्य तसंच तात्पुरत्या निवाऱ्याची सोय करून अडचणीत सापडलेल्या आपल्या समाज बांधवांना मदतीचा हात देऊन समता आणि बंधुत्वाच्या नात्यानं त्यांनी दिलासा दिला. यामुळे आपल्या समवेत आधाराचा हात असल्याची भावना या मदत कार्यातून Bhupendra More यांनी इतरांमध्ये निर्माण केली.
आता तृतीयपंथी जे लोक आज रस्त्यावरती फिरत आहेत की जे फिरून चार पैसे मिळवून खातात, त्या लोकांचे खूप हाल होत होते. अन्नधान्याचे किट आपण ज्यावेळेस वाटत होतो ती लोकं सर्व तिथं आले आणि अक्षरशः ते रडले आणि लिटरली त्यांनी दाखवलं की घरामध्ये अन्नाचा एकही दाणा नाही आहे. आता असं म्हणतात की त्यांचा आशीर्वाद हा माणसाला खूप चांगला मिळतो आणि त्याच्यातनं माणसाची काही पुढे भविष्यामध्ये प्रगती होऊ शकते. भरभरून त्या लोकांनी माझ्या डोक्यावरती हात ठेवून आशीर्वाद दिले.
सामाजिक आरोग्याचं भान ठेवून करोना महामारीच्या संकटातून बाहेर पडत असतानाच शिवराज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून सर्वसामान्य जनतेसाठी आरोग्य तपासणी शिबिर मोफत उपलब्ध करून देऊन Bhupendra More यांनी आपल्या सामाजिक जबाबदारीचा आलेख कायम राखला.
याच्यामध्ये ज्या लोकांना ऑलरेडी डिझीज आहेत, कोणाला शुगर असेल, BP असेल, काही इतर आजार असतील, अस्थिरोग असेल, ह्या सगळ्यांचे ॲनालिसिस आत्ताच आपण आपल्याकडे रेकॉर्डला ठेवतो आहे आणि ह्या कोरोनाच्या तिसऱ्या स्ट्रेनमध्ये त्या लोकांना आपण बचाव करता येईल अशा पद्धतीचा औषधोपचार आत्ताच डॉक्टरांकडनं आपण करायला सुरुवात करतो आहे.
आपल्यालाही केव्हा तरी याची गरज भासेल या जाणीवेतून रक्तदानाचं महत्त्व आणि गरज ओळखून रक्तदान शिबिरांचं आयोजन Bhupendra More यांनी केलं. मानवाप्रती असलेली रक्ताची ओळख कायम जपण्याचं अमूल्य कार्य करून आपल्या कार्याची वाटचाल त्यांनी अधिक जोमदारपणे चालू ठेवली.
रक्तदान शिबिरं घेतलेली आहेत, ज्याच्यातनं प्लाझ्मा आणि रक्त आम्ही लोकांसाठी मोफत उपलब्ध करून दिले.
महावितरणच्या भोंगळ कारभाराविरुद्ध आणि अनाठाई वीज बिलांविरुद्ध आवाज उठवत नागरिकांच्या आंदोलनातून त्यांनी प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्नही केला. या आंदोलनातून जनजागृतीचं पाऊल पुढं टाकण्याचा त्यांचा प्रयत्न जनतेसोबत राहिला. नरे परिसरातील गोकुळनगर कॉलनीमध्ये जागोजागी CCTV बसवून परिसरात घडणाऱ्या अवैध आणि असुरक्षित घटनांच्या जागृतीसाठीचं काम त्यांनी जाणीवपूर्वक केलं. यामुळे या प्रभागातील रहिवाशांना संरक्षित करण्याच्या पर्यायाचा लाभ आज मिळत आहे. नागरिकांच्या सोयीसाठी आणि सेवेसाठी कटिबद्ध असणारे महा ई सेवा केंद्र आपल्या प्रभागात चालू करून संगणकीय सेवांचा तसंच ऑनलाईन व्यवहारांचा लाभ नागरिकांना उपलब्ध करून देण्याची सोय त्यांनी महा ई सेवा केंद्राच्या द्वारे केली.
या प्रभागातील रस्ते आणि लाईटच्या सोयी करून एकूणच समाज जीवन सुकर करत राहणीमानाचा स्तर उंचावण्याचा त्यांचा प्रयत्न राहिला आहे. शिवराज्य समूह तसंच स्वप्नपूर्ती महिला फाउंडेशनच्या माध्यमातून विविध प्रकारचे रोजगार आणि लघु व्यवसाय अनेक गरजवंतांना उपलब्ध करून देऊन अनेक घरातील बेरोजगारी घडवण्याचं आणि थांबलेल्या हातांना कामाचं बळ देऊन उभारी देण्याचं महत्त्वपूर्ण कामसुद्धा Bhupendra More यांनी तितक्याच तळमळीनं आणि सेवाभावी जाणीवेनं केलं.
कदाचित महाराष्ट्रातली ही एकमेव संस्था असेल की ज्याचा अध्यक्ष एक पुरुष आहे आणि तो साहजिक तुमच्यासमोर बसला. या स्वप्नपूर्ती महिला फाउंडेशनमध्ये आपण 47 प्रकारचे कोर्सेस ठेवलेत. हा नरे भाग जो आहे त्या भागामध्ये दारिद्र्य रेषेखाली वावरणारे बरेचसे लोक आहेत. मग आम्ही महिला सबलीकरण नुसता नारा न देता आम्ही ह्या फाउंडेशनची निर्मिती केली आणि याच्यामध्ये 47 ते 48 प्रकारचे कोर्सेस माफक दरात जवळपास 1000 ते 1500 महिलांनी याचा लाभ आत्तापर्यंत घेतला. बऱ्याचशा महिला याच्यातून स्वतः आता नोकरी करतायत, घरबसल्या काही व्यवसाय करतायत, काही जणांनी व्यवस्थित प्रोफेशनली व्यवसाय अगदी दुकान वगैरे घेऊन चालू केलेले आहेत. याच्यात पार्लरचे कोर्सेस, शिवण क्लासेस वगैरे बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की ज्या महिलांना पुढे जाऊन व्यवसायासाठी, नोकरीसाठी उपयोगी पडतील अशा आम्ही त्याच्यामध्ये संबंधित केल्या. ह्या फाउंडेशनमध्ये मी आणि माझे पूर्ण कुटुंब हे काम करत होतो.
चित्रकला स्पर्धांचं आयोजन करून जनमानसातील मनात दडलेली कला कागदावरती प्रत्यक्षात उतरवण्यासाठी त्यांनी माणसा माणसातील कलाकारांना प्रोत्साहित केलं. त्यांचा हा प्रयत्न सामाजिक स्तरावरील रंगछटांच्या विविधतेचा एकत्रित असा आविष्कार होता.
ज्या नरे गावामध्ये सिंहगड रोडच्या अगदी जवळ असणारा हा भाग अतिशय नागरी वस्तीचा भाग, जवळपास 17 ते 18 कॉलेजेस इथे आहेत, अनेक 30 आणि 35च्या वरती शाळाच इथे आहेत, तरीसुद्धा पुण्याच्या पटलावरती एक नवी ओळख अशी त्या गावाला मिळायला हवी, ती अजूनही मिळालेली नाही. जन्मगाव असल्यामुळे, मूळगाव असल्यामुळे त्याला थोडंसं मनामध्ये आलं की आपण याबाबत नवीन काहीतरी करू शकतो. त्या दृष्टीने आम्ही शिवराज्य समूहाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही काही पावलं उचलायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये मग सांस्कृतिक, सामाजिक, क्रीडा, कला ह्या सगळ्याबाबत आम्ही व्यवस्थित एक कार्यक्रम राबवला.
शिवजयंती तसंच छत्रपती संभाजी महाराज जयंती सोहळ्याच्या माध्यमातून धार्मिक आणि सामाजिक कार्याची ज्योत समाजामध्ये कायम तेवत ठेवण्यासाठी अशा सोहळ्यांचं आयोजन करून ऐतिहासिक वारसेचा ज्वलंत इतिहास मनामनात कायम धगधगता ठेवण्याचं मोलाचं कार्य Bhupendra More यांनी केलं.
शिवजन्मोत्सव सोहळा ही नऱ्याची आम्ही एक नवीन ओळख करून दिली की शिवजन्मोत्सव सोहळा पाहायला अगदी पुण्यातल्या कानाकोपऱ्यातनं लोकं आमच्यापर्यंत इथे यायला लागली की हा सोहळा किती देखणा असतो हा पाहण्यासाठी म्हणून इथं यायला लागले. त्याच्यामध्ये मग आम्ही जे सामान्य कुटुंबामध्ये राहायला असलेले, ज्यांनी अतिसामान्य कर्तृत्व असं गाजवलेलं आहे, अशा लोकांचा आम्ही सत्कार आणि हे घ्यायला सुरुवात केली.
समाजभान राखतानाच स्वतःचं भान हरवलेल्या मतिमंद मुलांसमवेत त्यांच्या आनंदासाठी सहभागी होऊन एक संपूर्ण दिवस भूपेंद्रजींनी व्यतीत केला. सर्वसामान्य कुटुंबातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करून त्यांच्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर टाकण्याचा स्तुत्य प्रयत्न भूपेंद्रजींनी केला. करोना काळातही आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे करणाऱ्या वृद्ध पोलीस कर्मचाऱ्यांचा सत्कार करतानाच परिसरातील वाढत्या चोऱ्यांबद्दल जनजागृती करत लोक आंदोलनही केलं. पुण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या नरे गावात गेल्या काही वर्षांपासून पाणी, रस्ता, अस्वच्छता अशा विविध समस्यांना सामोरं जावं लागत आहे. पुणे राष्ट्रवादी काँग्रेसचे Bhupendra More यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर जन आक्रोश मोर्चा काढला. करोनाचा प्रादुर्भाव असल्यामुळे मोजक्या लोकात हा मोर्चा काढण्यात आला. तुंबलेली गटारं, अस्वच्छ नाले, जागोजागी कचरा हे सगळं दाखवत त्यांनी प्रशासनाचं लक्ष वेधलं. यावेळी ग्रामविकास अधिकाऱ्यांनी आंदोलनाची दखल घेत सर्व समस्या लवकरच सोडवल्या जातील असं लेखी आश्वासन दिलं. प्रभागातील महिलांना एकत्र आणण्यासाठी होम मिनिस्टर सारख्या महिलाप्रिय कार्यक्रमाचं आयोजन करून संसार वेदीवर अडकून पडलेल्या महिलांना खेळाच्या माध्यमातून आपल्यातील कलागुणांच्या आविष्कारासाठी बाहेर पडण्याचं कसब साध्य करण्याचा त्यांचा हा प्रयत्न राहिला. नागरी सत्काराच्या माध्यमातून माननीय आणि दिग्गज विभूतींच्या कार्याचा गौरव करून त्यांच्या कार्याचा आदर्श आणि त्या पाठीमागची मेहनत इतरांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा उद्देश याद्वारे त्यांनी सफलतेकडे नेण्याचा प्रयत्न केला. जनतेच्या अडीअडचणी समजावून घेऊन, दांभिक नेतेगिरी दूर ठेवून सगळ्यांना आपल्या सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न करणारे Bhupendra More राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या प्रभागातील कार्यशील युवा कार्यकर्ते म्हणून जनतेमध्ये लोकप्रिय आहेत.
जनतेच्या आनंदात सहभागी होत सर्वसामान्यांच्या अडीअडचणी दूर करण्याचा प्रयत्न करत त्यांच्या जीवनात आनंदी आणि सुखी क्षणांचे हास्य फुलवण्यासाठी झटण्याला खरा तो एकची धर्म असं म्हटलं जातं. याच उक्तीचं पालन करत Bhupendra More आपली सामाजिक जबाबदारी जाणीवपूर्वक पूर्ण करण्यासाठी मनोभावे कार्यरत आहेत. दुसऱ्यांना सदैव मदतीचा हात देणं हेच जीवनाचं ध्येय असावं असा संदेशही Bhupendra More यातून देत आहेत. आणि म्हणूनच दिवसागणिक त्यांची लोकप्रियताही अधिकच वृद्धिंगत होत आहे.